मी आपणाला आपल्या मतदारसंघासाठी दादांनी काय काय दिलं हे मी वाचून दाखवत आहोत, कारण दादांच्या नेतृत्वाखाली दादा MahavikasAghadi सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री होते, Mahayuti च्या काळामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, नियोजन मंत्री आहेत. त्यामुळे आपल्या मतदारसंघासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही आणि फक्त आणि फक्त अजितदादा पवार साहेबांनीच आपल्याला निधी दिलेला आहे. त्या निधीचं थोडक्यात मी वाचन करतो. आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 1049 कोटी आणि 45,65,000 रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने 2-3 कामं सांगतो. मोहोळ प्रशासकीय इमारतीसाठी 25 कोटी 14 लाख रुपये, मोहोळ वैराग रस्ता म्हणजे बेगमपूर पासून मोहोळ आणि मोहोळ ते वैराग या रस्त्यासाठी 415 कोटी रुपये. पाठीमागील 25 ते 30 वर्षापासून जी सतत मागणी असणारा कुरुल ते पंढरपूर रस्ता हा दादांनी ADB मधून आपल्याला 271 कोटी दिला. अशी वेगवेगळी कामं 1049 आणि 49 कोटी आणि 45 लाखात दिली. ग्रामविकास विभागामार्फत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून 181 कोटी रुपये, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून 38 कोटी रुपये, 25-15 मधून 44 कोटी रुपये, 30-54 आणि 50-54 मधून 35 कोटी रुपये, ग्रामीण तीर्थक्षेत्र योजनेमधून 14 कोटी रुपये, अशा पद्धतीने 328 कोटी रुपये दिला आहे. सर्वात महत्वाचं या मोहोळ शहरासाठी दादा पाठीमागील 15 वर्षापासून काही वाढीव भागाला कधीही पाणी मिळत नव्हतं. या मोहोळ शहरात सुद्धा 4-4 5-5 दिवस पाणी दिले जात नसायचं आणि कायमस्वरूपी नगरसेवक किंवा पक्षामार्फत नगरपालिकेमार्फत पाणी पुरवठा केला जायचा. एक चांगल्या प्रकारची योजना तुम्ही दादा मंत्रालयामध्ये MahavikasAghadi सरकार असताना त्या योजनेला पाणी पुरवठ्याच्या आष्टी या उपसा सिंचन आष्टी तलावामधून मोहोळला पाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने 27 कोटी रुपयाची आपण 2021-22 मध्ये तत्वतः मान्यता दिली होती, परंतु प्रत्यक्ष विरोधामध्ये आपण एक वर्ष बसल्यानंतर ती योजना प्रलंबित राहिली. पण पुन्हा दादा ज्यावेळेस Mahayuti सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाल्यानंतर एक महिन्याच्या आत त्या योजनेची पुन्हा मीटिंग घेऊन त्या योजनेला 44 कोटी आणि 65 लाख रुपये जवळजवळ 45 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. दादा त्या योजनेचं टेंडर झालं, प्रत्यक्ष काम चालू आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 15 किलोमीटरची रायझिंग मेन झाली, 35 किलोमीटरची डिस्ट्रीब्युशन योजना झाली, <clears throat> intake झालेलं आहे. त्यानंतर महत्वाकांक्षी योजनामध्ये आपल्या या भगिनींसाठी किंवा लहान मुलांसाठी जसं पाण्याबरोबरच त्या पाण्याचं मलनिसरण होणं गरजेचं आहे, पाण्याची विल्हेवाट लावणे गरजेचं आहे. लहान मुलांना आजार होतात, महिला भगिनींना आजार होतात, डेंग्यूची साथ असेल, इतर डासांमुळे होतात, म्हणून दादांनी पाठीमागील कालावधीमध्ये मंत्रालयामधून मिटिंग लावून या योजनेला 130 कोटी रुपयाचा निधी दिला. ते टेंडर झालं, मंजूर झालं आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर दादांच्या हस्ते आपण त्याचं भूमिपूजनही करणार आहोत. या मोहोळ शहरासाठी आजपर्यंत कुणी काही दिलं नाही, तेवढी निधी आपणाला अजितदादांच्या माध्यमातून दिला गेला. त्याच्यानंतर जलसंपदा विभागामध्ये सुद्धा 95 साली आष्टी उपसा सिंचन योजना आणि शिरापूर उपसा सिंचन योजना होती, ही 95ला मंजूर झाली, परंतु संथ गतीने चालले होते. ज्यावेळेस 2019ला दादा अर्थमंत्री झाल्यानंतर 28 डिसेंबर 2019 रोजी VIP circuit हाऊसला दादांनी कालवा सल्लागार समितीची बैठक ठेवली होती. त्या बैठकीमध्ये दादांना विनंती केली, दादा 95 साली आपल्याला उपसा सिंचन, आष्टी उपसा सिंचन, शिरापूर उपसा सिंचन योजना दिल्या, परंतु निधी अभावी त्या योजना प्रलंबित आहेत. तर दादांनी तात्काळ त्यावेळेसचे ईडी अन्सारी साहेब होते, त्यांना सांगितलं दोन्ही योजनेला यशवंताला 50-50 कोटी रुपयाचा निधी द्या. त्यावेळेस राजन पाटील मालकांनी मी आग्रहाची विनंती केली होती आणि दादांनी तात्काळ त्यावेळेस कोविडची साथ चालू असताना सुद्धा त्या योजनेला 70 कोटी रुपये दिला आणि पाठीमागील 3-4 budget मध्ये या योजनेला, दोन्ही योजनेला 250-250 कोटी रुपयाचा निधी दिला. आणि दादा खऱ्या अर्थाने आपल्याला सांगतो, आपल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने 50,000 एकर क्षेत्र म्हणजे आष्टी उपसा सिंचन योजना आणि शिरापूर उपसा सिंचन योजनेमधून 25-25 हजार क्षेत्र ओलिताखाली येत आहे, काही क्षेत्र ओलिताखाली येत आहे आणि 2025च्या मार्च पर्यंत या दोन्ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणार आहे. म्हणजे बघा, दादा सत्तेत बसल्यानंतर दादाच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा विकास होत आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. कारण या योजना जर 1995 पासून 2019 पर्यंत 100-100 कोटी निधी मिळाला होता, परंतु दादाच्या नेतृत्वाखाली फार चांगल्या प्रकारचा निधी होऊन आपल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळण्याचं काम होत आहे. बरेच वर्ष आपल्या या मोहोळ शहरामध्ये क्रीडांगण नव्हतं, क्रीडा संकुल नव्हतं. दादांनी बैठक लावली, संजय बनसोडे यांना सांगितल्यानंतर तात्काळ आपल्या जागेची उपलब्धता मिळाल्यानंतर 5 कोटी रुपयाचा क्रीडा संकुलाचा मान्यता दिली. 31 तारखेपर्यंत त्याची टेंडर प्रक्रिया संपते आणि या मोहोळ शहराला एक सुसज्ज असं क्रीडा संकुल मिळत आहे. परंतु दादांना मी मागणी केली, 5 कोटीमध्ये क्रीडा संकुल होत पूर्ण क्षमतेने होत नाही. दादांनी पुन्हा रिवाइज एस्टिमेट करायला लावलं आणि 30 कोटीचं एस्टिमेट झालेलं आहे. दादांकडे कॅबिनेटच्या मंजुरीसाठी बारामतीच्या प्रपोजल बरोबर आपलं मोहोळचंही प्रपोजल आहे, त्यामुळे त्या योजनेला नक्कीच वाढीव 25 कोटी मिळतील मी असे आपल्याला आशा देतो. त्याच्यानंतर आपल्याला जलसंधारण विभागामार्फत 101 कोटी रुपये निधी मिळाला. अल्पसंख्याक जे आपल्या मुस्लिम बांधव आहेत खऱ्या अर्थाने Mahayuti मध्ये सरकारमध्ये राहून सुद्धा मुस्लिम बांधवांना चांगल्या प्रकारची सोय देण्याच्या हिशोबाने, निधी देण्याच्या हिशोबाने कब्रस्तान असतील किंवा त्यांचे नमाज पठणचे क्षेत्र असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं काम करतात. यावर्षी दादांनी आपल्याला अगोदर 1 कोटी आणि नंतर 3 कोटी असा 4 कोटीचा निधी दिला. आपण 40-42 गावामध्ये आपण तो निधी वितरित केला. मी मुस्लिम बांधवांना आग्रहाने सांगतो, आपलं श्रद्धास्थान बेगमपूरमध्ये बेगम ज्या ठिकाणी आपण घोडेश्वर म्हणतो, या ठिकाणी कलेक्टरला सांगून दादांनी 3 कोटी 80 लाख रुपयाच्या संरक्षण भिंतीसाठी निधी दिला. तो सोमवार किंवा मंगळवारी त्याच्यावरती सही होऊन जाईल. पर्यटनमधून आमच्या भगिनी आदित्यताई तटकरे मॅडम असताना त्यांनी आपल्या या तालुक्यासाठी 3 कोटी रुपयांनी दिलता. या आपल्या मोहोळ शहरातील नागनाथ मंदिरासाठी 95 लाख रुपये आणि बेगमपूर या ठिकाणी बेगम मासाठी 80 लाख रुपये असा 3 कोटी रुपयाचा वेगवेगळ्या हेडमधून निधी दिला होता. अशा पद्धतीने काम होते. मग त्याच्यानंतर जलजीवन मिशनमधून सुद्धा आपल्या या 155 कोटी रुपयाचा निधी मिळाला गेला. आणि दादांकडे अर्थ आणि नियोजन असल्यामुळं DPDC मधून सुद्धा पाठीमागील कालावधीमध्ये आपणाला 105 कोटी रुपयाचा निधी दिला गेला आणि येणारा 25-30 कोटी रुपयाचा अजून निधी मिळेल. मग जवळजवळ 130 ते 35 कोटी रुपयाचा जिल्हा नियोजन म्हणून निधी दिला गेला आहे. असे 2704 कोटी रुपयाचा निधी आपल्या या मतदारसंघामध्ये विकास कामाच्या देशासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर दादा, मी आम्हाला तुम्ही जो निधी दिला तो सांगितला, परंतु आपण या मोहोळ ते पंढरपूर रस्त्यासाठी सुद्धा 850 कोटी रुपयाचा निधी आणि बाळेपासून वैरागपर्यंतच्या कामासाठी सुद्धा 125 कोटी रुपये जादा, म्हणजे 1000 कोटी रुपयाचा निधी हा आपल्या कालावधीमध्ये झाला. सेंट्रलचा निधी आहे. असा सर्व निधी पकडला तर जवळजवळ 4000 कोटीपेक्षा जादा विकास कामाचा निधी होत आहे. मी या निधीसाठी सांगितलं, दादा आपण कितीही निधी दिला, कितीही कामं केली तरी आमचं झोळी ही रिकामीच राहते. अशा पद्धतीने पुन्हा झोळीमध्ये काय मिळण्याच्या उद्देशाने बाळराजे पाटलांनी आपणाला विनंती केली. सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे या ज्या अण्णा या नावाने आपण संबोधतो, बाबुरावजी पाटील अण्णा यांची एक महत्वाकांक्षी योजना होती की त्यांच्या परिसरातील 10 गावांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी तलावामध्ये सोडण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे. ती योजना दादांनी पाठीमागे 2 ते 2.5 वर्ष साथ देत देत आज ती योजना SLTCच्या ऑफिसला 24 तारखेला दादांनी, आमची बुधवारी मिटिंग असताना दादांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून, नामदार हे अधिकारी नाशिकचे आहेत, त्यांना सांगितलं तात्काळ माझ्या या मोहोळ मतदारसंघातील आष्टीसह 10 गावांसाठी लवकरात लवकर तो आराखडा मंजूर झाला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, दादांनी बुधवारी सांगितल्यानंतर शुक्रवारीच मंगळवारी 24 तारखेला नाशिक या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर करण्याच्या दृष्टीने मीटिंग लावलेली आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, 24 तारखेला दादांनी फोन केल्यानंतर अशी योजना कुठली राहत नाही. 24 तारखेला SLTच्या मंजुरीमध्ये योजना मंजूर होऊन मंत्रालयाकडे जाईल. आणि बाळराजे जसे बोललेत की विधानसभेचा फॉर्म भरायच्या अगोदर त्या योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली पाहिजे. बाळराजे पाटील साहेब, आपल्याला सांगतो, दादांबरोबर पाठीमागील 5 वर्षामध्ये काम करत आहे, तुमची ही मागणी फेल जाणार नाही. दादा नक्कीच आपणाला विधानसभेचा फॉर्म भरायच्या अगोदर विधानसभेचा फॉर्म भरा दादा आपणाबरोबर असतील या ठिकाणी, त्यावेळेस ती घोषणा केली जाईल, प्रशासकीय मान्यता दिली जाईल. त्यानंतर एक 15 दिवसापूर्वी दादांना मागणी केल्यानंतर मोहोळचा आमदार या नात्याने, माढ्याचा आमदार म्हणून बबनदादा, करमाळ्याचे आमदार म्हणून संजय मामा, आमचे आजबे काका राजेश पाटील आणि राजूभाई आमच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमदारांची जलसंपदा विभागाची बैठक लावून सीना नदीवरती बोपले आणि शिरापूर बंधाऱ्यासह भीमा नदीवरती आपल्या महत्वाचा बॅरेज म्हणजे आपला तो पुळूचा बॅरेज आणि वरती अर्जुनसंड असेल, माचुनार असेल, या सर्व 6 बॅरेजची सर्वे करण्याची दादांनी आदेश दिले. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वे होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाची योजना म्हणजे आपले कादे परिवाराचे सुशांत बाप्पा हे आपल्यामध्ये नाही आहेत, ते आपल्याला सोडून गेले, परंतु त्यांनी सांगितले होते, त्यांनी एक पाणी परिषद भरली होती मोहोळ मतदारसंघातील सीना भागावरती हा जोड कालवा. दादा आपण यासाठी मिटिंग लावली होती, तत्वता मान्यता देण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी ऊर्जेचा म्हणजे योजना चालवण्यासाठी ऊर्जा म्हणजे लाईटचा कसा पेमेंट भरणार आणि पाणी आरक्षण म्हणजे पाण्याची उपलब्धता या दोन गोष्टीसाठी ती योजना प्रलंबित आहे. परंतु दादा नक्कीच ती ही योजना आपल्या मार्गी लावतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त बोलणार नाहीत, दादा आपल्याला मार्गदर्शन करणार तटकरे साहेब आहेत. परंतु मी आपल्याला एक सांगतो की दादांनी जो निर्णय घेतल्यानंतर मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2000 कोटीपेक्षा ज्यादा निधी या ठिकाणी आणला गेला. दादा तुमच्यासारखे एक नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. 2024च्या विधानसभेमध्ये नक्कीच राष्ट्रवादी Congress पक्षाला जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि आम्हाला पुन्हा या मोहोळ नगरीमध्ये नागनाथाच्या पावनभूमीमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पाहायचं आहे आणि जनता नक्कीच आपल्याला आशीर्वाद देईल. तटकरे साहेब, तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय अध्यक्ष आहात, बाजूला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तुम्ही एक दोन्ही शिस्तीने काम करणार आहे. परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये एक थोडी मी सांगू नये परंतु सांगतो, आपल्या नावांचा वापर करून एक पक्षामध्ये बेशिस्त वर्तन करणाऱ्याची संख्या वाढलेली म्हणण्यापेक्षा एकच व्यक्ती आहे.
राष्ट्रवादी Congress पक्षाचा आमदार, राष्ट्रवादी Congress पक्षाचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी Congress पक्षाचा आपण दिलेला उमेदवार फार चांगल्या मताने निवडून येणार आहे. म्हणून विरोधकांबरोबर संधान साधून राजन पाटील मालक व माझ्यावरती, मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, खालच्या पातळीत भाषा वापरली जाते. ही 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 कुठंतरी थांबणं गरजेचं आहे, एवढंच विनंती करतो आणि आपण त्याच्यावरती निर्णय घ्यावा एवढे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.